मराठवाड्यातील महादेव कोळी, मल्हार कोळी समाजाच्या मागण्यांसाठी सुरू असलेलं आमरण उपोषण अखेर स्थगित करण्यात आलंय. लातूरचे पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी आंदोलनस्थळी भेट देत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून लवकरच निर्णय घेऊ असं आश्वासन दिल्यानंतर समाज बांधवांनी उपोषण मागे घेतले. गेल्या 40 वर्षांपासून महादेव कोळी आणि मल्हार कोळी समाजाला एसटी प्रवर्गातील जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी प्रचंड अडचणींचा सामना करावा लागतोय. महाराष्ट्रातील इतर भागांमध्ये या समाजाला सहज प्रमाणपत्र मिळतं, मात्र मराठवाड्यात वेगळे निकष लावले जात असल्याने तिथे समाजाला अन्यायकारक स्थितीतून जावं लागत होतं. या पार्श्वभूमीवर समाजाने विविध आंदोलनांचा मार्ग स्वीकारला. अडीच वर्षांपासून चंद्रहास नलमले यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू होतं. काही दिवसांपूर्वी निलंगा तालुक्यातील एका समाज बांधवाने या अन्यायाविरोधात आत्महत्या केल्याने समाजात तीव्र संताप उसळला. या पार्श्वभूमीवर चंद्रहास नलमले यांनी पुन्हा उपोषण सुरू केलं होतं. उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी शिवेंद्रराजे भोसले यांनी उपोषणस्थळी भेट देत समाजाच्या मागण्यांवर चर्चा केली. उर्वरित महाराष्ट्रात जे निकष आहेत तेच निकष मराठवाड्यात लागू केले जातील. शिवेंद्रराजे भोसले यांनी उपोषणकर्त्यांना आश्वासन दिल्यानंतर हे उपोषण स्थगित करण्यात आलंय.